Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे पन्नास अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, L E D T V, washing machine यासह असंख्य बक्षीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
खानापुरात मित्रानेच केली मित्राची गळा चिरून हत्या. खानापूर शहरात सोमवारी रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेत एका युवकाचा गळा चिरून खून करण्यात आला असून ही घटना संपूर्ण तालुक्यात खळबळ उडवणारी ठरली आहे. मयत युवकाचे नाव जयंत विश्वास भगत, वयवर्ष अडोतीस असे असून संशयित आरोपी जावेद मुबारक अत्तर याला पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयंत व जावेद हे दोघेही मित्र असून जयंत हा एका खासगी ट्रॅव्हल्सवर क्लीनर म्हणून काम करत होता. सोमवारी सायंकाळी भिवघाटकडून विट्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्समधून तो निघाला असता हजारे हॉस्पिटल समोर जावेद अत्तर याने त्याला जबरदस्तीने खाली उतरवले आणि काही काळाच्या आतच धारदार शस्त्राने गळ्यावर वार केला. या हल्ल्यात जयंत गंभीर जखमी झाला. नागरिकांनी त्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केले, मात्र अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी जावेद हा फरार झाला होता. पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले होते. उपविभागीय अधिकारी विपुल पाटील आणि निरीक्षक धनंजय फडतारे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीची शोध मोहीम सुरू होती. दरम्यान आरोपी जावेद अत्तर हा पूर्वीही खुनी हल्ल्यामध्ये गुंतलेला असून अलीकडेच आपल्या मेहुण्यावर केलेल्या हल्ल्याप्रकरणी अटकेत होता. जामिनावर बाहेर आल्यानंतर त्याने पुन्हा खून केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.